लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
समुद्रसपाटीपासून असलेला कमी दाबाचा पट्टा हा गुजरात ते केरळपर्यंत विस्तारल्यानं राज्यात पावसाला अनुकूल वातावरण निर्माण झालंय. शनिवारी रात्रीपासून ते रविवारी दिवसभर कोकणासह विदर्भात जोरदार पाऊस कोसळलाय. तसेच आगामी पाच दिवस राज्यात ठिकठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. आगामी बारा जुलैपर्यंत मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, परभणी, बीड, जालना, हिंगोली या जिल्ह्यात ठराविक ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज नागपूर वेधशाळेनं वर्तवला आहे. तर नाशिक नगर जिल्ह्यात देखील जोरदार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. Bureau report, Nashik news, Nashik.